गाईज, हे माझा पहिलाच ब्लॉग आहे आणि माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता मी उठलोया, ब्रश केला, हातपाय धुतला, आता नाश्ता करायला जाऊया. बघू मम्मीने काय बनवलं.
Few moments later.
मम्मीने काय बनवलं बघा. मम्मा, काय बनवले?
कशाला?
सांग की.
कशाला काय बनवलंय नाश्त्याला?
हां.
नाश्त्याला मोठा शिरा बनवलाय.
मम्मीने शिरा बनवला आहे. खरं मला सकाळ सकाळचा भातच पाहिजे, म्हणून मी भात खाते, ते पण कांद्याबरोबर. आता मी आता बाबासनी जेवण देणार आहे. मम्मी चपात्या बनवायला लागले, मी इथं ब्लॉग बनवतोय. हे बघा, माझी आई इथं गाणं लावते. आणि मम्मी इथं चपाती बनवते. बाबांच्या जेवणामध्ये ही आमटी आहे, ही चपाती आहे आणि ही भाजी आहे, इथे भात आहे. आता मी जेवण द्यायला चाललोय. आता मम्मी मॅगी बनवणार आहे. हे बघा, हे आता आम्ही घरामध्ये मी मॅगी बनवणार आहे. मी किचनमध्ये ऑलरेडी आहे. आता हे इथं माझा भाव आहे, इथं मम्मी मॅगी बनवते. आणि जसं की आलोय आता मी माझी राखी चालली होती. माझ्या स्कूलमध्ये कॉम्पिटिशन आहे राखीचं, राखी न्यायची आहे आता. मी आणि मम्मीने राख्या बनवल्या त्या. ह्या राख्या आमच्या शाळेतून आर्मी जवानांना जाणार आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय आणि भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.